श्री स्वामी समर्थ. दुःख आणि त्रास संपतच नसेल तर करा हे स्वामींचे सात उपाय. एक, घरातील एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर तुम्ही एक पाणीदार नारळ घ्या आणि त्या व्यक्तीवरून तो अकरा वेळा उतरवून घ्या. नंतर तो नारळ एखाद्या मंदिरातील पवित्र अग्नीमध्ये जाळा. तुम्ही पाच शनिवार हा उपाय करा, त्या व्यक्तीवर अचानक आलेले संकट नाहीसे होईल. दुसरा उपाय, दररोज तिन्ही सांजेला तुम्ही मनपूर्वक आणि भक्तिभावाने हनुमान चालिसाचे पठण करा. असं केल्यामुळे तुमच्यावर बजरंगबलीची कृपा राहील, तुमच्यावर होणाऱ्या सर्व बाधा नष्ट होतील. तिसरा उपाय, घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी आरती करताना घरामध्ये कापराची वडी जाळा. घरातील प्रत्येकाने आरती घ्यावा घ्यावी. रात्री झोपताना कापूर जाळावा. असं केल्याने तुमची सर्व त्रासातून आणि दुःखातून सुटका होते. चौथा उपाय, शुक्रवारी कालिका मातेच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून झालेल्या चुकाबद्दल क्षमा मागावी. कालिका मातेची प्रार्थना करावी. यामुळे तुमच्यावरील सर्व संकटे दूर होतील. पाचवा उपाय, नेहमी मुंग्या, गाय, कुत्रे, प्राणी किंवा एखादी गरजू व्यक्ती यांना अन्नदान करा. अन्नदान केल्याने तुम्हाला त्यांचा तृप्त झालेला आत्मा आशीर्वाद देतो, तुमची सर्व संकटातून मुक्तता होते. सहावा उपाय, एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्या लाल चंदन घाला. तांब्या रात्रभर आपल्या उशाशी ठेवा. सकाळी उठून ते पाणी तुम्ही तुळशी मातेला अर्पण करा. हा उपाय सव्वा महिना करा. असं केल्याने तुमचे संकट दूर होईल. सातवा उपाय, एका कापसाच्या वाटीत मोहरीचे तेल घ्या आणि त्यात एक रुपयाचे नाणे टाका. यात तुमचे प्रतिबिंब बघा आणि ही वाटी तुम्ही एखाद्या शनिवारी मंदिरात ठेवून या किंवा जे तेल मागतील त्यांना त्यातील तेल द्या. यामुळे तुमच्यावरील संकट दूर होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.